या भूतलावर असा दुसरा कोणताच देश नसेल जिथे माझा भीमराया जन्मला आणि त्यांनी संघर्ष केला मानवांच्या हक्कासाठी, अधिकारासाठी, असे अभिमानाने सांगणारी कवी अरुण निकम रचित कविता जगा वेगळा देश. नसे भूतलावरी, नसे भूतलावरी दुसरा देश, जिथे बाटतो माणूस, जिथे बाटतो माणूस त्याच धर्माचा, माणसाच्या सावलीने, माणसाच्या सावलीने स्पर्शाने. नसे भूतलावरी दुसरा देश, नसे भूतलावरी दुसरा देश, जिथे संघर्ष करावा लागला, जिथे संघर्ष करावा लागला पिण्याच्या पाण्यासाठी महाडला. नसे भूतलावरी, नसे भूतलावरी दुसरा देश, जिथे दीर्घकालीन सत्याग्रह केला, जिथे दीर्घकालीन सत्याग्रह केला देवाच्या दर्शनासाठी, देवाच्या दर्शनासाठी नाशिकला. नसे भूतलावरी दुसरा देश, नसे भूतलावरी दुसरा देश, जिथे माणसाला जाती चिटकवून, जिथे माणसाला जाती चिटकावून केली वाटणी, केली वाटणी वर्णव्यवस्थेने. नसे भूतलावरी दुसरा देश, नसे भूतलावरी दुसरा देश, जिथे द्यावी लागली झुंज, जिथे द्यावी लागली झुंज स्त्रियांच्या मुक्ततेसाठी, स्त्रियांच्या मुक्ततेसाठी उत्थानासाठी. नसे भूतलावरी दुसरा देश, नसे भूतलावरी दुसरा देश, जिथे पती निधनानंतर, जिथे पती निधनानंतर सती जाण्याची प्रथा होती. नसे भूतलावरी दुसरा देश, नसे भूतलावरी दुसरा देश, जिथे जन्मला भीमराया, जिथे जन्मला भीमराया, संघर्षिला तो, संघर्षिला तो देशात आणि परदेशात, मानवी मूल्यांसाठी, मानवी मूल्यांसाठी, समान अधिकारासाठी, स्त्रियांच्या मुक्तीसाठी, देशाच्या सर्वांगीण विकासासाठी, देशाच्या सर्वांगीण विकासासाठी, देशाच्या सर्वांगीण विकासासाठी. धन्यवाद.